News Time मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. देहुरोड शिवाजीनगर येथील असलेल्या मरीमाता मंदिराचा उत्सव आनंदात साजरा. मागील 50 वर्षाहून अधिक काळ देहुरोड येथील शिवाजीनगर भागात असलेल्या मरीमाता देवीच्या मंदिरावर येथील कुंचीकोर समाजाची मोठी आस्था आहे. त्यामुळे 50 वर्षाहून अधिक काळापासून या देवीचा उरूस थाटामाटात साजरा करण्याची ही अनोखी परंपरा आज तागायत जपली जात आहे. साधारण एप्रिल महिन्यामध्ये देवीचा उरूस साजरा केला जातो. कुंचीकोर समाजातील प्रमुख जाणते एकत्र बसून सदर कार्यक्रमाबाबत तारीख आणि वेळ निश्चित करतात. त्यानुसार या कार्यक्रमाची रूपरेषा तयार केली जाते. जवळपास 50 वर्षापूर्वी कुंचीकोर समाजातील लहान मुले आजाराने किंवा जन्मजात मृत्युमुखी पडण्याचे प्रमाण अधिक होते. त्यामुळे या देवीला नवस केल्याने तसेच तिची नित्य नियमाने पूजा केल्याने सर्व संकट टळेल असे गावाकडे एका पुजाऱ्याने 50 वर्षापूर्वी समाजातील एका जाणत्याला सांगितले. तेव्हापासून कुंचीकोर समाजाने या देवीची पूजा करण्यास सुरुवात केली. तेव्हापासून ते आज तागायत मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने कुंचीकोर समाज मरीमाता देवीची पूजा अर्चा तसेच वर्षातून एकदा मोठा उरूस साजरा करत आहे, अशी माहिती समाजातील ज्येष्ठ नागरिक दशरथ कुंचीकोर यांनी दिली आहे. देवीची पालखी ही शिवाजीनगर येथील मुख्य मंदिरातून पवना नदीवर आंघोळीसाठी वाहत्या पाण्यात नेण्याची परंपरा आहे. पालखीसमोर धनगर समाजाकडून ढोल वाजवून घेतले जाते. दरवर्षी कर्नाटक येथील विविध भागातून धनगर समाजातील ढोलवादक या कार्यक्रमासाठी विशेष आमंत्रित केले जातात. पालखीचा नदीवरून परतीचा प्रवास सुरू असताना गांधीनगर येथील डोंगरावर असलेल्या दुर्गा माता मंदिरात दोघी लहान व मोठ्या बहिणीची भेट घडविली जाते व मोठी बहीण असलेली दुर्गा माता ही साडी चोळीचा मान अर्पण केला जातो व तेथून पालखी पुन्हा शिवाजीनगर येथील मुख्य मंदिराकडे आणली जाते. यावेळेस आगीच्या निखाऱ्यावरून चालवून अनेक भक्त देवीसमोर आपली श्रद्धा अर्पण करत असतात. या कार्यक्रमादरम्यान बिजापूर, गुलबर्गा, हुबळी, बागेवाडी, बसवन, मुंबई, पुणे येथून आलेल्या सर्व पाहुण्यांसाठी लंगरची व्यवस्था केली जाते. जवळपास 2000 भाविक लंगरचा आस्वाद घेतात. अशा प्रकारे शिवाजीनगर येथील मरीमाता देवीचा उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो.